मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
ऐतवडे खुर्द येथील वारणा नदीवरील पूल पाण्याखाली, सांगली कोल्हापूर मार्गावरील वाहतूक ठप्प. ऐतवडे खुर्द वारणा नदीवरील ऐतवडे खुर्द येथील पूल पाण्याखाली गेल्याने सांगली कोल्हापूर मार्गे होणारी वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. सध्या या पुलावर जवळपास तीन फूट पाणी असून वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने पाणी पातळीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. सकाळपासून वारणा धरणातून तीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यामुळे कुरळप पोलीस ठाणे आणि स्थानिक ग्रामपंचायतीने तातडीने उपाययोजना करत पुलावर बॅरिकेड्स लावले असून सर्व प्रकारची वाहतूक बंद केली आहे. कोल्हापूरला जोडणारा हा पूल स्थानिक लोकांसाठी एक महत्त्वाचा दुवा आहे. वारणा नगरमधील शिक्षण संस्था आणि वारणा साखर कारखान्याकडे दररोज हजारो कामगार आणि विद्यार्थी या मार्गाचा वापर करतात. पूल पाण्याखाली गेल्याने त्यांची मोठी गैरसोय होत आहे. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. शेतात पाणी शिरल्याने ऊस, भात आणि इतर पिकांचे नुकसान झालं आहे. यामुळे शेतकरी चिंतेत आहे. महसूल विभाग आणि पोलीस आणि ग्रामपंचायत प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला.